विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघ संदर्भ पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं.
भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्या अनुषंगानं सोलापूर जिल्हा प्रशासन लोकसभा निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी तयारीला लागलेलं असून त्याच अनुषंगानं माध्यम कक्षामार्फत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाची सन एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार एकोणीस पर्यंतची संदर्भ पुस्तिका तयार करण्यात आलेली आहे. या पुस्तिकेचं प्रकाशन विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते नियोजन भवन येथील सभागृहात झालं. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद, माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, जिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांच्यासह अन्य सर्व नोडल अधिकारी उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सात मे रोजी मतदान होणार असून दिनांक चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माध्यम कक्षाच्या वतीनं सन एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या उमेदवारांच्या मतांच्या आकडेवारीसह अन्य निवडणूक संबंधी माहिती देण्यात आली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा कार्यक्रम महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय संपर्क क्रमांक, सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय संपर्क क्रमांक, लोकसभा निवडणुकीसाठी नियुक्त नोडल अधिकाऱ्यांची यादी, निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची यादी, निवडणूक आदर्श आचारसंहिता मार्गदर्शक तत्त्वे, राजकीय पक्ष उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी आदर्श आचारसंहिता, वृत्तपत्रांसाठी प्रेस काउन्सिलची मार्गदर्शक तत्त्वे, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, पेड न्यूज, सोशल मीडियासह राजकीय जाहिरातींचं पूर्व प्रमाणीकरण, सोशल मीडियासह इंटरनेटवरील मजकुराशी संबंधित आचारसंहिता, मतदानासाठी ग्राह्य असलेली ओळखपत्रे, निवडणूक विषयक वेबसाईट आणि मोबाईल ॲप्लिकेशन्स आदींची माहिती यात देण्यात आली आहे.